लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण दारव्हा तालुक्यातील देऊरवाडी, जे श्री दिगंबर पाटील चौधरी यांचं गाव आहे आणि त्यांच्या घरी बसलेलो आहोत. त्यांच्या जीवनप्रवासामध्ये आलेले प्रत्यक्ष त्यांनी लहानुजी बाबांचा सहवास पाहिलेला आहे, सहवास लाभला आहे त्यांना. तर त्यांच्या जीवनप्रवासामधला आलेला एक प्रसंग आहे उपवासाचा, तर तो आपल्या लहानुजी स्वानुभवला ते सांगणार आहेत. त्यांच्या घरी स्वतः ते एक लहानुजी स्वानुभवला मुलाखत देत आहेत. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु बाबा, जय लहानुजी बाबा.
तुमच्या आयुष्यात घडलेला जो समर्थ लहानुजी बाबांचा उपवासाचा प्रसंग आहे तो प्रसंग सांगा.
हो, 70 सालामध्ये मी माझ्या घरी देऊरवाडीला झोपून होतो. तर लहानुजी महाराज स्वप्नात आले
हो
आणि काय झोपला का बेटा म्हणे. मी म्हटलं नाही बाबा, स्वप्नातल्या गोष्टी आहे.
हो
तर उपवास कर म्हणे. मी त्यांना हो म्हटलं.
हो
हो म्हटल्यावर स्वप्न तुटलं.
बरं.
स्वप्न तुटल्यावर मी उठून बसलो का लहानुजी बाबांना आपल्याला उपवास सांगितले, पण वर्षाचे 360 दिवस आहे, कोण्या महिन्यात करायचे, किती करायचे, काय करायचे काहीच सांगितलं नाही बा.
हो हो हो.
म्हणून मी त्यांना विचारायला गेलो टाकरखेडला.
टाकरखेड्याला.
विचार काहीच केला नाही का बा आपल्याला म्हणजे कसं जायचं, हे स्वप्नातल्या गोष्टी आहे, अमकं टमकं हे काही विचार न करता बाबाजीनं विचार आपल्याला उपास सांगितले पण टाईम सांगितला नाही म्हणून मी विचारायला गेलो.
हो हो हो
तर मी दुरून लहानुजी बाबाला दिसलो.
हो
दिसल्याबरोबर लहानुजी बाबा काय म्हणते, धुतीचे बहीण लायण्या बुवा, रात्री जर उपासाचा टाईम सांगितला असता आता STला पैसे जात नव्हते म्हणे.
हो <laughs> हो.
लहानुजी महाराजानं मग पौष महिन्याची अमावस्या ते पौर्णिमा करावं म्हणे, माझ्या लक्षात येत नाही म्हणून जे दत्त जयंतीच्या नंतर येणारी पौर्णिमेपासून करावं म्हणे.
आणि सद्यस्थितीत आजच्या घडीला हा पिरियड चालू आहे आता.
आणि आज उपासाचा माझा चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे, उपवास सुरू आहे.
हां हां.
बरं.
तर हे एवढे उपास मी कडक का करतो याला काही कारण आहे.
हो. सांगा ना.
याले कारण म्हणजे कसं आहे का, हरिश्चंद्र राजा होऊन गेला तर हरिश्चंद्र राजाच्या स्वप्नात विश्वामित्र गेले आणि स्वप्नात गेल्यानंतर त्याला राज्य मागितलं.
हं. हो. हं. हो.
पण स्वप्नातल्या गोष्टी, हां, त्याला राज्य मागितलं त्या विश्वामित्रानं.
हं. बरोबर. हो.
तसे माझ्या स्वप्नात लहानुजी बाबा आले आणि मला उपास कर म्हणे, मी त्यांना हो म्हटलं.
बरोबर आहे.
तर त्या विश्वामित्राला त्या हरिश्चंद्र राजांनी राज्य स्वप्नात दिलं, स्वप्नातली गोष्ट.
हं. हो.
तसं लहानुजी महाराजांनी मला स्वप्नात उपास सांगितले, स्वप्नातली गोष्ट.
हो. बरं.
तर त्या हरिश्चंद्रानं त्या राज्य अर्पण केल्यावर स्वप्नात दिवस निघाल्यावर विश्वामित्र राज्य मागायला आले.
हो. हं.
घटना स्वप्नातली, स्वप्नात दिलं राज्य, पण दिवस निघाल्यावर स्वामी विश्वामित्र हरिश्चंद्राच्या घरी आले, मले जय म्हणे राज्य महा.
हो. बरोबर. हं.
तसं मला स्वप्नात सांगितलेले उपास मी टाकर खेळले विचारायला गेलो तर लहानुजी बाबा मी दिसल्याबरोबर म्हणे धुतीची बहीण लायण्या बुवा, रात्री उपासाचा टाईम सांगितला, आता STले पैसे जात नव्हते म्हणे,
हो. जात नव्हतं.
पूस महिन्याची अमावस्याची पौर्णिमा करावं म्हणे.
हो.
तर तेव्हापासून 70 सालापासून हे उपास चालू आहे.
सुरू आहे आजपर्यंत.
हां, तर हे एवढे कटोकट का करतो का, हरिश्चंद्र राजाचं उदाहरण हे सारखं आल्यामुळं, कारण हरिश्चंद्राच्या राज्यातली स्वप्नातलीच गोष्ट हरिश्चंद्रातल्या आणि माझ्याही स्वप्नातली गोष्ट, त्याचं स्पष्टीकरण दिवसा झालं.
बरं. म्हणून कर. हो. हं. हो.
विश्वामित्र दिवसा गेले तसं मी दिवसा लहानुजी बाबाकडे गेलो.
हं. बरोबर.
तर त्याच्यामुळे हे तंतोतंत प्रसंग असल्यामुळं मी जीवाची पर्वा न करता ह्या याचे उपास करत अजून चालू आहे.
हो. हो. उपवास करता अजून. आता काय वय चालू आहे तुमचं?
मला आता 81,
81 वर्ष सुरू आहे.
हो, आणि 70 सालापासून उपास चालू आहे.
हां. 70 उपवास सुरू आहे.
हां, करणं सुरूच आहे.
करणं सुरूच आहे. बरोबर.
तर एवढं करायचं कारण का हरिश्चंद्राच्या स्वप्नातली हे घटना सारखी असल्यामुळं.
हं. हो. 54वं वर्ष सुरू आहे आता पहा.
हां हां, 70 सालात म्हणजे बाबाजीच्या समोर झाली एक वर्ष.
हो. पौष महिन्यातला स्पिरिट सुरू आहे आता सध्या आपण मुलाखतीत बोलत आहोत.
आता म्हणजे उपास चालू आहे, चौथा दिवस आहे आज उपासाचा,
बरोबर आहे. किती दिवस करत असता हे? 15 दिवस.
तर पौर्णिमेपर्यंत.
अच्छा, बरोबर.
तर आता 10 तारखेला सुरू झाले, आता 25 तारखेला उपास सुटल.
हो. बरोबर.
25 तारखेला पौर्णिमा आहे.
पौर्णिमा.
हां,
बरोबर.
तर दादाजी, तुम्ही हा जो प्रसंग सांगितला उपवासाचा आणि समर्थ लहानुजी बाबा आजतागायत तो उपवासाचा जो तुमचा संकल्प आहे हा पूर्ण करून घेत आहे.
हां हां हो हो
सुदृढ आहात तुम्ही. चौथा दिवस असून उपवासी असून सुद्धा तुमच्या चेहऱ्यावर तेच कायम आहे.
हो.
तर आज तुम्ही जो प्रसंग सांगितला याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु बाबा. हे कसं आहे, हे कसं आहे का म्हणजे त्यांनी सांगितलं हेच ते एक नवल आहे.
हो हो हो, बरोबर.
कारण मी जर विचारलं असतं त्यांनी उपास सांगितले तर मी महत्त्व देत नव्हतो, पण विश्वामित्रासारखं त्या हरिश्चंद्रासारखं झालं हे स्वप्नात, म्हणून मी त्याला महत्त्व देऊन जीवाची पर्वा न करता बाबाजीचं म्हणजे वचन पाळत आहोत.
नाही, स्वप्न हो, महत्त्व देऊन, बरोबर आहे. वचन पण हो
कारण तुकडोजी महाराज म्हणते, काय म्हणते तुकडोजी महाराज, गुरुचं काय केलं पाहिजे, गुरु जे सांगते ते केलं पाहिजे.
हो हं, हं,
तर म्हणून तुकडोजी महाराज म्हणतात तुला मन स्थिर करायचं आहे का?
हो
राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात तुला मन स्थिर करायचं जर असेल, मनाला स्थिर करवाया धरी गुरु प्रेम हृदया, तया विन अन्य ना कोणी मनाला बोधवी सखया.
हो हो हो,
मनाले बोध करणारा गुरुशिवाय दुसरा कोणी नाही.
बरोबर.
तर काय म्हणतात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गुरु कसा आहे, गुरु कसा आहे, गुरुची निर्मिती झालेली नाही.
हो
दुनिया नव्हती तरी गुरुदेव होते, आजही गुरुदेव आहे, नंतर राहणार आहे. गुरु तो आद अंतीचा, गुरु अधिकार शांतीचा, गुरु निवृत्त भ्रांतीचा, प्रगटला देह ताराया, मनाला स्थिर करवाया धरी गुरु प्रेम हृदया. जे गुरुले सोडून जे वावरतात लोक, तया विन अन्य जे जाती मिटेना भव भय भ्रांती.
हो,
तया विन त्यांना सोडून जे काही भटकतात, तया विन अन्य जे जाती मिटेना भव भय भ्रांती. गुरु तो अंती सांगाती, गुरु तो अंती सांगाती, कठीण भवधार ताराया, मनाला स्थिर करवाया धरी गुरु प्रेम हृदयी. आता राष्ट्रसंत तुकडोजी महाराज काय म्हणतात, त्यांनी सांगितले जर आपण केलं त्यांच्या शब्दाचं पालन, तर माणूस कुठच्या कुठं जाते, मोक्षही सुद्धा मिळू शकते.
हो. हो.
का काय म्हणतात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तयांचे शब्द ऐकावे, तयांचे शब्द ऐकावे, मनी कोणी स्थिर व्हावे, तरीच पद मोक्ष ते पावे, तरीच पद मोक्ष ते पावे. भजा गुरु नाम वदनिया, भजा गुरु नाम वदनिया, मनाला स्थिर करवाया धरी गुरु प्रेम हृदयी. आता तू राष्ट्रसंत तुकडोजी महाराज म्हणतात, अरे प्रत्येकाचा काळ निभवते, माझाही निभवला. म्हणे निभवला काळ तुकड्याचा, निभवला काळ तुकड्याचा, निभवी हा भाव अंतीचा, धन्य अधिकार तो त्यांचा. त्या गुरुच्या अधिकाराचं कोण वर्णन करा, धन्य अधिकार तो त्यांचा, किती वर्णू मी वदनिया, किती वर्णू मी वदनिया, मनाला स्थिर करवाया दरी गुरु प्रेम हृदयिया. लहानुजी बाबाच्या दयेनं कृपेनं लीलेनं या 55-56 वर्षात जे जे लहानुजी बाबांनी सांगितलं ते मी केलं. लहानुजी बाबांचा एकही शब्द मी टाळला नाही. आज तर एवढी शक्ती आणून दिली लहानुजी बाबानं का लहानुजी बाबा जे सांगन ते मी केल्याशिवाय राहत नाही.
हो. बरोबर.
प्राण गेला तरी चालन, पण लहानुजी महाराज जे सांगन ते केल्याशिवाय राहणार नाही.
राहत.
त्यांच्या बोलण्यावर विश्वास आहे. त्यांना एकच म्हणेन, तुम्ही मला हे सांगितलं, तुम्ही मागून या, मी चाललो कराले.
हो.
तर अशा प्रकारे 55-56 वर्षात लहानुजी महाराजांनी जे काही बोलले त्याचा एकही शब्द मोडला नाही.
बर.
आजपर्यंत त्यांचं ते चालू आहे.
हो. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय.
लहानुजी महाराज की जय.